हे बघा, हे जे बाजूची रस्ता आहे हे आपली समृद्धी महामार्गाची आणि आज आपण चाललोय आज दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचं. हे जो काम चालू आहे ते टिटवाळ्याला जाणारा रस्ता आहे. त्या जो डिवाइड झालेला रस्ता त्याच्या बाजूने जर गेला तर आपण नागपूरला जाऊ शकतो. किंवा नमस्कार, आपले मराठी या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. जसे की आपण आता पण अनेक व्हिडिओ या रस्त्यावरचे पाहिलेले आहेत. हा जो रस्ता आहे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस आणि तिची गाडी चालली समोर दिसत आहे तो समृद्धी महामार्ग नागपूर मुंबई. सध्या आपण दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरनं प्रवास करणार आहोत. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे हा कर्जत, बदलापूर, टिटवाळा, कल्याण इकडून येतो आणि हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेच्या बाजूला हा जो मार्ग दिसतोय जिथे काम चालू आहे समृद्धी महामार्ग, जो नागपूर मार्गे मुंबईला येतो, ती मुंबईची उतरण. ते काम सुरू आहेत, पाहू शकता. आणि आज आपण चाललो ते कल्याणहून कसे यावे असे लोक बोलतात, कल्याण टिटवाळा इकडून, त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. आणि आपण सध्या जिथे आलो तो आमने आमने या ठिकाणी आपण आलेलो आहोत. समोर जो दिसत आहे ते amane interchange. हे बघा, जे समोर दिसत आहे कल्याण सापे जो रोड आहे त्या रस्त्यावर असलेला ब्रिज. आणि मी इथे थांबतो जरा आणि तुम्हाला दाखवतो या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरची एक खास गोष्ट. हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे म्हणजेच आपला समृद्धी महामार्ग नागपूर मुंबई. हे बघा, हा जो रस्ता आहे आपला येणारा रस्ता, आपण जेव्हा मुंबई मार्गे येऊ म्हणजे नागपूरला जाण्यासाठी किंवा गुजरात मार्गे येऊ, दिल्ली मार्गे येऊ मुंबईला जाण्यासाठी या किंवा कर्जतला जाण्यासाठी, तेव्हा इकडून येणे, इकडून येताना इथे समोर दिसत असेल डिवाइड झालाय रस्ता. त्या जो डिवाइड झालेला रस्ता त्याच्या बाजूने जर गेला तर आपण नागपूरला जाऊ शकतो किंवा सरळ रस्त्याने गेलो तर आपण आपला जो कर्जत बदलापूर तिकडे आपण जाणार आणि बाजूने जर आपण गेलो तर नागपूरला जाणार आहोत. तर चला आता आपण अजून पुढे जाऊयात, पुढचा अजून कार्यक्रम पाहूया काय येते.
कल्याण सापे रोडवर हा ब्रिज काही दिवसापूर्वी एकच साईड बांधलेली होती, एका साईडचं काम बाकी होतं. मला वाटतं तो पण झाला असेल. इथे रस्ता बंद करण्यात येत आहे. या महामार्गावर दिल्ली मुंबई एक्सप्रेस बऱ्याच ठिकाणी रस्ते पुन्हा पुन्हा खणले जात आहेत, कारण त्या रस्त्याचा काम काही खास झालेलं नव्हतं. हे बघा, हे जे बाजूची रस्ता आहे हे आपली समृद्धी महामार्गाची, आणि आज आपण चाललोय आज दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा. अशा प्रकारे आपण दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरचा प्रवास करीत आहोत. तेव्हा तुम्हाला डंपर दिसत असेल माती काढतोय. हा डंपर जो माती काढतोय हा नागपूरला जाणारा रस्ता, जेव्हा आपण साईधारा इथल्या इंटरचेंजवरनं येऊ आणि आमने इंटरचेंजनं डाव्या हाताचे वळण घेऊ, तर आपण इथनं नागपूरला जाऊ. आणि हा समृद्धी महामार्गाचा ब्रिज जो नागपूरवरून मुंबईला जाण्यासाठी हा ब्रिज जातो सरळ उतरण जे कुक्षे इथल्या इंटरचेंजला जाऊन मिळते. बोला, कुठे जायचे?
वरती जायचं होतं इथे साप्या रोडला, साप्या रोडला
सापे रूटला. आता इथनं सापे रूटला मुश्किल आहे, कारण तो सापे रूट आहे. इथून आहे ना, इथनं वळण आहे पुरून, तिथनं वळण घेऊन पुन्हा या ब्रिजवरनं जावं लागेल. नाही, या ब्रिजवरनं गेलं तरी तकलीफ आहे, तरी पण चान्स नाही. या एक रूट दाखवतो, थोडा लॉंग जाईल, कारण तो परत तुम्हाला सावध नाक्या जावं, मग तो सापे रूट जावा लागेल.
तो माहिती आहे, तिथून या रूट वरून इथं जवळ मग इथं
नाही नाही नाही, इथनं काही तकलीफ नाही, डायरेक्ट मग कुठला कुठे जातो, वरप्या जाईल डायरेक्ट.
बाहेर का?
हा, मध्ये काय चान्सच नाही. हा रूट होता पहिले इथनं बाजूनी, तो बंद केला ना. हा ब्रिज कल्याण सापे ना, वरती जायला चान्सेस नाही.
तिथून वरती जायचं.
नाही, इथनं गेलं तर डायरेक्ट वरपे, हा यावरनं जावं लागेल.
हा, या
हा बाजूचा हा वरतीच जाणार आहे इथनं बाजूने गेल्यावर पुन्हा फिरून या ब्रिजवरनच येणार. हा डायरेक्ट जातो शापूरला. काय चान्स, इथनं आला तिथनं परत सावध नाक्यालाच जाणे. म्हणजे जायचे कुठे पडग्याला, कुठे जायचे पडग्याला ना, काय चान्स नाही. मग मग आई इकडे इकडे मग पडग्याला जायचं असेल ना तर आता एक काम कर, इथून सरळ जा. साईधारा माहितीये का? इथून गेला ना, आता जसा हा सापे ब्रिज आहे ना, अजून पुढे एक ब्रिज बनतोय. हा, त्या थोडा पुढे गेला का राईट मार, राईट मारला का साईधारातनं डायरेक्ट इथे साईधाराला येशील, साईधाराच्या गेटलाच निघशील, तो बरा पडेल. आणि इथनं परत टाइम जाईल तुझा, एक दोन मिनिटात पोहोचशील
काय झालं तुला पण रिटर्न यायला लागलं.
का? नाही, साईधाराला मुंबई नाशिक महामार्ग डायरेक्ट पडघ्याला जाशील ना, माझ्या मते तरी चांगला रूट पडेल. ओके चल, तर अशा प्रकारे आपला हा जो रस्ता आहे आपला मुंबईला जाणार आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता इथे बरेचसे कामे बाकी आहेत. आणि हा जो रस्ता आहे, आता हा पण रस्ता चुकलेला आहे, हा कल्याणवरनं आला, याला जायचं पडघ्याला, आता जसे मी बोलणं केलं, पण तो फसला गेला, कारण तो इथून आलाय आणि दुसरं काही ऑप्शनच नाही जाण्यासाठी. आता त्याला मी ते म्हटलं साईधारापर्यंत जाणं आहे, तिथनं पूर्ण जसं मी रोज कामावर येतो तिथनं निघूनच मग त्याला कल्याण पडघा रोड पकडणं आहे. इथे रस्ता बंद आहे वाटतं, तिकडे वेरच तोडला गेलेला आहे. आता इथून कसे निघणार? समृद्धी महामार्ग दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे याचे अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर, आपल्या मराठीवर. खास आपल्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपले मराठी. आपलं हे असं काय आला ना का भीतीच वाटते, गाडी अशी घसरते ना. हे बघा इथे काम सुरू आहे, हा मध्ये पाईपलाईन येतो. हा जो ब्रिज बनत आहे हे मधला काम, आणि त्याच्या मागे जो काम चालू आहे ते टिटवाळ्याला जाणारा रस्ता आहे. आणि इथून जो पुढे ज्या रस्त्याने आपण आलो तो रस्ता म्हणजे हे बघा दिसत आहे समोर आपला नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग. तर आता पुढे आपण बघूयात काम कुठपर्यंत चाललंय ते टिटवाळ्यावरचा. इथून रस्ता असेल का? इथे काम चालू आहे, इकडून बराच लांब पडेल, तरी पण बघूयात. तिथने चढण नसेल तर काय करणार.
इथून बोलतात बाजूने रस्ता आहे, कारण रायते इथून आपण जेव्हा येऊ कल्याणवरनं ज्यांना समृद्धी महामार्गाला येणे त्यांना रायते इथून येणे, रायतेवरनं इंटरचेंज बनत आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर, जो आता आपण जिथनं आलो त्या रस्त्याला जॉईंट होतो आणि मग पुढे आपल्या समृद्धी महामार्गावर घेऊन जातो. हे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जे टिटवाळ्याहून आलेला रस्ता आहे, पुढे इकडे टिटवाळा आहे आणि मध्ये एक नदी आहे, त्या नदीमुळे त्याचा बरंचसं काम रखडलेलं आहे. बरंच जण कल्याणवरनं विचार कल्याणवर समृद्धीवर कसा येईल, त्यासाठी जो बनत आहे महा मार्ग तो हा मार्ग. इथे या खाडीवरचं काम बाकी आहे आणि ही ब्रिज क्रॉस केला अजून एक ब्रिज आहे आणि टिटवाळ्याच्या पुढचा देखील रस्ता बराचसा रेडी आहे रायतेपर्यंत. मोठे मशिनरीज लावलेले आहेत दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे महामार्गावर. हो, जसे की मी बोललो होतो बघा टिटवाळ्याचा रस्ता.